या साईडला बघा ना, ही भाजी कंटोळीची बनवलेली आहे. आमच्या घरची ऑल टाइम फेवरेट आहे. पावसाळ्यामध्ये ही भाजी खास करून बाजारात अवेलेबल असते आणि ती अशी सिंपल पद्धतीने गावच्या पद्धतीने घातलेली आहे. खोबरावरून ओला किसून घातलेला आहे आणि खूप छान बनते. तर कोणाकोणाची ही भाजी फेवरेट आहे? सगळ्यांना ताटं वाटलेले आहेत. तर असं परफेक्ट ताट रेडी झालेलं आहे सगळ्यांसाठी. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला घरची एक रेसिपी दाखवणार आहे. तर आलेलो आहे पनवेलला. तर बऱ्याच जणांच्या काही कमेंट्स पण होते, दादा घरचे व्हिडिओ दाखव, कारण की वर्षा प्रांजू प्रज्ञू हे लोक बरेच दिवस दिसले नव्हते व्हिडिओमध्ये. तर आलोय पनवेलला. तर आज तुम्हाला एक व्हेज रेसिपी दाखवणार आहोत. पावसाळ्यामध्ये खास ही भाजी असते, ती म्हणजे Kantoli. तर कंटोळ्याची भाजी आज करणार आहोत आम्ही आणि रानभाजी आहे खरी तर, आणि बाजारात ती सहज उपलब्ध होते. आमच्याकडे पनवेलमध्ये मार्केटमध्ये येते ती, कधी असते कधी नसते, पण ही खूप महाग पण मिळते. तर ती भाजी कशी आहे आणि ती कशी घालते ती बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना.
<laughs>
बऱ्याच दिवसानंतर रेसिपी बघायला मिळते.
हा बरोबर. तर इकडे बघा, ही आहे Kantoli.
हं,
साईज छोटी मोठी येते याच्यामध्ये.
हं.
तर ही कशी पाव किलो घेतले, किती रुपये सांग जरा?
पाव किलो घेतली. 70 रुपये पाव.
70 रुपये पाव, म्हणजे
मागच्या वेळेला आणली होती तेव्हा आपण 50 रुपयेपर्यंत मिळाली.
हा 200 250 रुपयाच्या वरती रुपये किलो हीच आहे, म्हणजे एवढी महाग मिळते.
अशी जास्त भाजी मिळत नाही. हां.
आणि हा प्रज्ञ बघा, एक गोली की बोली खलाशी बॉय ना, बऱ्याच दिवसानंतर.
बऱ्याच दिवसांनी तर.
आणि इकडे सोबत साहित्य काय लागणार आहे, नारळ, आपल्याला जसं खोबऱ्याचा किस लागणार आहे,
त्याचा हे घे, खोबऱ्याचं हे लागेल थोडं.
मिरची आहे, कांदा, लसूण.
मिरची, लसणाची पाकळी जास्त कसं.
सिंपल आहे आणि भाजी एकदम साधी बनवतो तेव्हाच ती चांगली लागते, जास्त काही तामझाम नाही. तर पटापट करूया, स्वच्छ धुवून घेऊया सगळ्या तरी. ही भाजी आहे ना, म्हणजे आपल्या शरीरासाठी खूपच म्हणजे एकदम पौष्टिक आहे. बरेच जण बोलतात की कॅन्सरवरती पण ही गुणकारी असते आणि डायबिटीज आहे किंवा आपले बोलतात ना इम्युन सिस्टम वाढवण्यासाठी पण ही आपली पॉवर वाढवण्यासाठी पण खूप अशी ही छान भाजी आहे. वर्षातून एकदा येते. आजकाल याची शेती पण करतात, काही ठिकाणी 12 महिने पण मिळत असेल, पण शक्यतो ही पावसाळ्यात रानामध्ये येते.
हो.
तिची वेल असते कारल्यासारखीच.
वेलीवर. सेम कारल्यासारखीच असते भाजी.
हां हां
थोडीशी कडू असते, जास्त नसते.
हां, जास्त नाही करू, पण भाजी खूप छान बनते याची.
हां. छान लागते हो, आणि बनते पण मस्त. आता हिच्या बिया बघा कवळ्या आहेत एकदम.
कोवळ्या बी आहेत. हां
काही का जुन असतील तर आपण त्या काढून टाकायच्या.
बरोबर, पटापट करून घेऊया.
हो.
काय काय याच्यापेक्षा मोठे असतात,
हो.
ही एकदम मीडियम साईजची आहे.
पण हे छोटे असले तर कवळे असतील चांगले, जास्त मोठे झाले की मग ते जून होतात.
दोन होतात. हां.
ते बिया लाल लाल असतात त्याच्या जून झाल्या की.
वरती काटे काटे वाटतात ना असे.
हम्म.
हे बीज जुन आहे, काढून टाकायला लागेल. जेवायचं आहे ना? भूक लागली की नाही?
हा.
भाजी खातेस ना कंटोळ्याची?
खाते.
Kantoli
Kantoli.
हे असे जून असतात ना, त्यांचे बिया कडक असतात, ते काढून टाकायचे. असे जास्त असे पोपटी झाले ना की ते जून असतात, असे हिरवट पाहिजे. या बाजूला बघा, आता मी दोघांनी पटापट मस्त बारीक करून घेतलेली आहे भाजी. तर पाव किलोची भाजी बघा किती एवढी झाली आणि कोवळी आहे, छान अशी उभी कापून घेतली. आता या पुढची तयारी करूया. मिरच्या आणि कांदा वगैरे कापून घेऊया आणि खोबरा किसून घेऊया.
इकडे प्रांजूचा, प्रज्ञूचा, आजीचा खेळ चाललाय. काय खेळताय?
लुडो माझा अजून बाहेरच नाही येत.
कुणा कुणाचा बाहेर आला?
तिचा नाही येत, तिचा नाही येत. आजीच्या तिन्ही संगते आल्या.
हा, अन्नाला पण घ्यायची सोबत. हा, प्रांजू हरली का चिडते लगेच.
पॅन ठेवलाय आपण, पॅनमध्ये घालतोय आणि तेल घातलंय याच्यामध्ये.
हो
मस्त हळदीतली घालायची ना आपल्याला, हळदीमधली.
हो, हळदीमध्ये.
तर चला तयारी सुरू. कटिंग वगैरे केलंय, कांदा वगैरे. लसणाची फोडणी इम्पॉर्टंट आहे. वरून मिरच्या घातल्या, कांदा घातला बघा इकडे. कांदा मेन आहे, कांद्याचा मारा जास्त पाहिजे. बरेच दिवस आपण आता घरच्या रेसिपी दाखवल्या नव्हत्या, गावी होतो शेतीची कामं आणि सगळ्या गोष्टी.
हो हो,
तर आता तुम्हाला बरेच दिवसानंतर व्हेज रेसिपीज सध्या श्रावण आहे तर बघायला मिळतील. तुम्हाला आपल्या चॅनलवरती कुठल्या कुठल्या रेसिपी बघायच्या असतील, ज्या आतापर्यंत कधी दाखवलं ना, त्या सांगा, मला सजेस्ट करा, त्या नक्की मी दाखवायचा प्रयत्न करू.
थोडीशी हळद घालते. हळद काय आपल्यावरती आहे हां.
हां, किती अंदाजाने घालायची हळद.
हो हो, Kantoli घालून घेऊया.
कंटोळीची भाजी वरून ॲड केली म्हणजे कापलेली.
शिजायला थोडा वेळ जातो या भाजीला, चिमटे तिथे.
चला, फोडणी एकदम सिंपल आहे.
थोडीशी आपण धना पावडर घालू.
वरून धना पावडर ॲड करायची.
ही भाजी आपण वाफेवरती शिजवायची, याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. असंच झाकण मारून कमी गॅसवरती ठेवून द्यायचं, ते शिजते आपोआप.
हां, शिजतं ते
थोडा वेळ लागतो शिजायला, पण ते अशी छान लागते.
पण होते.
मग पाणी वगैरे घातलं तर थोडी चव वेगळी होईल तिची.
काही लोकांची पद्धत वेगळी असू शकते कंटोळ्याची भाजी घालायची. आता ही आमच्याकडे गावाला करतात त्या पद्धतीने मी केले. काही लोकांकडे वेगवेगळी पद्धत असेल. कमेंट करून सांगा नक्की तुमच्याकडे कशा पद्धतीने भाजी करतात ही. मीठ घालून घेते.
मीठ अंदाजाने घालून घेऊया. ही नरम पडणार आता आणि शिजणार, वाफेवरती चांगली शिजते आणि त्यानंतर तिला चव पण खूप मस्त येते. अशी घातली तर खूप चांगली चव येते. तिचा रिअल फ्लेवर जो आपल्याला तो टेस्ट करता येतो.
रस्सामध्ये मी मसूर, अख्खे मसूरचं हे बनवलं.
अख्ख्या मसूरची भाजी आहे.
हां, भाजी.
तर सध्या श्रावण सुरू आहे सगळ्यांचा, तर बऱ्याच जणांना आवडतात रेसिपी व्हेजसुद्धा.
हो हो,
आपल्याकडून बऱ्याच जणांच्या अपेक्षा की व्हेज रेसिपी पण खूप सारे दाखवा, तर आपण नक्की दाखवू.
बऱ्याच आपल्या चॅनलवरती सुरुवातीपासून तुम्ही बघायला बऱ्याच रेसिपी दाखवल्या आतापर्यंत.
हो, पण आत्ता जास्तीत जास्त रेसिपी अशा दाखवूया ज्या आपण कधी अगोदर दाखवलेल्या नाहीत, तशा करूया, ट्राय करू, बघूया.
किती रेसिपी ठेवले. चालेल. हां,
1 2 3 4 5.
पण तुझं कोणत्या कलरची सोंगटी आहे प्रज्ञू?
रेड कलरची त्याची आहे.
सहा आलं ना?
हां, कोणता कलर?
थांब थांब थांब.
रेड.
हां, आजीचा,
रेड.
पदू चिडतो काय?
येलो.
अण्णाचा
येलो.
आणि बेबूचा?
गुड बॉय.
माझं किती आलं?
ग्रीन.
गुड.
सहा आलं ना?
काजू अजून काय गेलत नाही एक पण.
मग कोण जिंकायला आलाय?
आले ना.
थांब थांब थांब.
तू जिंकायला
अरे
बेबी आहे आता.
कोण आलाय?
आजीची दोन आले दोन.
माझीच आहे, सहा आलं.
बघा आता भाजी आपली थोडी नरम पडले.
भाजी नरम पडले बघा, भाजी तोडून घेऊया मस्त बघा.
बघा ना, छान होतले. पाणी न टाकल्यामुळे बघा अशी त्याला तेल छान येते.
पाणी न घालता मस्त शिजते ती आणि तेलामध्ये मस्त एकदम फ्राय होते ती.
तेलामध्ये शिजली ना, आता आपण हे थोडी नरम झाली का खोबरं घालायचं आहे.
ओके,
थोडं खोबरं घालून घेऊया.
ओलं खोबरं मस्त किसून घातलेलं आहे. आता चांगलं ढवळून घेऊया, परतून घेऊया. या साईडला बघा ना, ही भाजी कंटोळीची बनवलेली आहे, आमच्या घरची ऑल टाइम फेवरेट आहे. पावसाळ्यामध्ये ही भाजी खास करून बाजारात अवेलेबल असते आणि अशी सिंपल पद्धतीने गावच्या पद्धतीने घातलेली आहे. खोबरावरून ओला किसून घातलेला आहे आणि खूप छान बनते. तर कोणाकोणाची ही भाजी फेवरेट आहे नक्की कमेंट करून सांगा. तर आता परतून घेतलं, झाकण मारून ठेवूया. एक 5 मिनिटात आता ही भाजी पूर्ण कंप्लीट रेडी होईल आणि सर्व करायसाठी तयार.
रेडी.
आज आमची घरची परफेक्ट थाळी बघा. इकडे नाचणीची भाकरी आहे, गावामधली चटणी, इकडे उसळ आणि इकडे आजची स्पेशल भाजी ती म्हणजे कंटोळीची भाजी आणि थोडासा भात असणार आहे.
सगळ्यांना ताटं वाढलेले आहेत. तर असं परफेक्ट ताट रेडी झालेलं आहे सगळ्यांसाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते नक्की सांगा आणि असंच तुम्हाला छान छान नक्की रेसिपी दाखवत राहू.
नक्की सांगा.
तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि जास्तीत जास्त मंडळींपर्यंत पोहोचवा. तुम्हाला आणखी कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते पण नक्की सांगा.
या जेवायला.
आता या जेवायला आता गणपती बाप्पाची सगळी तयारी सुरू होईल, त्यानिमित्ताने काही लोक बोलतात की दादा आम्हाला मार्केटचे पण काही व्हिडिओ दाखव, तर बघूया, त्यातनं टाईम मिळाला तर आम्ही नक्की तसे पण काही व्हिडिओ करू, तुमच्यापर्यंत त्या व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.